तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. वारेला चालशील काय, अग वारेला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. न वारेला चालशील काय, अग वारेला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? बाबा बसले आसनावर, चिलीम आहे ओठावर. बाबा बसले आसनावर, चिलीम आहे ओठावर. न चिलीम पेटवाल काय, बाबाची चिलीम पेटवाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अरे शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. न वारीला चालशील काय, अग वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? बाबा गेले अकोलीला, पाणी लावले कोड्या विहिरीला. बाबा गेले अकोलीला, पाणी लावले कोड्या विहिरीला. न अमृत प्याल काय, याचे अमृत प्याल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अरे शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. न वारेला चालशील काय, वारेला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? बाबा गेले न कुंडोलीला, पालवी लावली त्या आंब्याला. बाबा गेले कुंडोलीला, पालवी लावली त्या आंब्याला. न चमत्कार पासाल काय, गुरुचा चमत्कार पासाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा न माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. न वारीला चालशील काय? अग वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? मनुके टाकून केला शिरा, मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मले हिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. न दर्शन घेसाल काय? भक्त दर्शन घेसाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? अग शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय?